मित्रांनो, तो न्यू टॅक्स रेजिमचा जो टॅक्स स्लॅबमध्ये बदल झालेला आहे तो आता खालीलप्रमाणे आहे. आता शून्य ते तीन लाख याच्यामध्ये जर असतील तर त्यांना कुठलाही टॅक्स लागणार नाही. शून्य ते तीन लाखापर्यंत कुठलाही टॅक्स नाही. नंतर आहे तीन ते सात लाख. तीन ते सात लाख मध्ये पाच टक्के तुमचं कर लागणार आहे. सात ते दहा लाखामध्ये दहा टक्क्याचा कर लागणार आहे. दहा ते बारा लाख याच्यामध्ये पंधरा टक्के कर आहे. नंतर आहे बारा ते पंधरा लाख वीस टक्के कर आहे. आणि पंधरा लाखाच्या जे वरती जातील, पंधरा लाखाच्या वरी जेवढी रक्कम असेल त्याच्यावर मग तीस टक्के डायरेक्टली कर लागणार आहे. आता हा होता जो दोन हजार चोवीस पंचवीस पासून जो टॅक्स स्लॅब असणार आहे तो आहे. आता हा जो फरक झाला आहे या फरकामुळे काय झालं आहे, तुमचं जे आता सध्याचं न्यू टॅक्स रेजिम असेल दोन हजार चोवीस पंचवीस त्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा लाखापर्यंत तुम्ही जर बघितलं तर जवळपास एक लाख चाळीस हजाराचा तुम्हाला टॅक्स लागतोय. आणि मागच्या वर्षी म्हणजे जुनं म्हणजे तेवीस चोवीसला जे टॅक्स स्लॅब होता त्याच्यामध्ये न्यू टॅक्स रेजिम मध्ये जर पकडलं तुम्ही पंधरा लाखापर्यंत जर उत्पन्न पकडलं तुम्हाला जो पूर्ण टॅक्स लागतोय तो आहे जवळपास एक लाख पन्नास हजाराचा, म्हणजे दहा दहा हजार रुपये आहेत तुमचे ते वाचतायत. आता फक्त टॅक्स स्लॅब मध्येच बदल नाही झाला तर बदल स्टँडर्ड डिडक्शनची लिमिट आहे त्याच्यामध्ये सुद्धा झाला आहे. तर स्टँडर्ड डिडक्शनची लिमिट जी होती ती आतापर्यंत ती होती पन्नास हजार रुपयाची, म्हणजे पन्नास हजार रुपये तुमची स्टँडर्ड डिडक्शन लिमिटमध्ये जात होते, कटत होते. आता जी लिमिट वाढवून पंच्याहत्तर हजार रुपये करण्यात आली आहे, म्हणजे आता स्टँडर्ड डिडक्शन लिमिटची जी आहे ती आहे पंच्याहत्तर हजार रुपये. आणि ही जी लिमिट जी वाढवली आहे त्यांनी, या लिमिटमुळे काय होतंय तुमचे जवळपास सात हजार पाचशे पर्यंत रुपये वाचणार आहेत. त्याच्यामुळे टॅक्स स्लॅब मधला जो बदल आहे त्याच्यामध्ये दहा हजार रुपये वाचतायत आणि ही जी स्टँडर्ड डिडक्शनची लिमिट वाढवली आहे त्याच्यामुळे तुमचे सात हजार पाचशे रुपये वाचतायत. म्हणजे असे सगळे मिळून तुमचे सतरा हजार पाचशे रुपये पर्यंत तुमचं सेव्हिंग होणार आहे दरवर्षीचे. मी जर तुम्ही जर बघितलं तर टॅक्स स्लॅबमध्ये काय लिहिलंय की शून्य ते तीन म्हणजे झिरो ते तीन लाखापर्यंत जे उत्पन्न असेल त्याच्यावर पूर्ण बिलकुल टॅक्स नाही, आणि नंतर तीन ते सात लाखापर्यंत जे उत्पन्न आहे त्याच्यावर पाच टक्के टॅक्स लागणार आहे. पण फक्त तुम्ही बघितलं तीन ते सात लाख मध्ये जो पाच टक्के ते म्हणतायत कर लागणार आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला कर किती बसणार आहे, वीस हजार रुपये. आता वीस हजार रुपये तुम्हाला कर जरी बसत असला, तुमचं सात लाखापर्यंत उत्पन्न असेल तर तुम्हाला वीस हजारापर्यंत कर बसेल. पण त्याच्यामुळे काय आहे, त्याच्या त्यांचं सेक्शन आहे एटी सेव्हन ए, या एटी सेव्हन ए सेक्शनमुळे काय होतं, तुम्हाला एक रिबेट मिळतो पंचवीस हजारचा, म्हणजे तुमचा पंचवीस हजार रुपये तुम्हाला लागलेला कर तुम्हाला परत मिळतो. आता तुम्हाला सात लाखापर्यंत कर लागला वीस हजार रुपये, तर तुम्हाला परत मिळतो पंचवीस हजार रुपये, म्हणजे तुमचं सात लाखापर्यंत उत्पन्न सुद्धा टॅक्स फ्री आहे, म्हणजे तुम्हाला टॅक्स बिलकुल लागणार नाही, कारण त्या रिबेटमुळे रिबेटमुळे तुम्हाला पंचवीस हजार परत येत आहे. जरी वीस हजार लागत असला तरी पंचवीस हजार परत आल्यामुळे तुम्हाला कुठलाही टॅक्स सात लाखापर्यंतच्या उत्पन्नावर लागणार नाही. आता हे फक्त सात लाखापर्यंतच नाहीये, तुम्ही जर नीट बघितलं आता तुम्हाला टॅक्स लागला वीस हजार पण रिबेट आहे पंचवीस हजाराचा, म्हणजे काय झालं तुमचं रिबेटमध्ये सुद्धा पाच हजार रुपये वाचले, बरोबर, तुम्हाला पूर्णपणे मिळालेले नाही, तुमचे पाच हजार रुपये रिबेटमध्ये वाचतायत. तर पाच हजार रुपये तुम्ही कुठे वापरू शकता, तुम्ही सात लाखाच्या जर पुढे गेलं तुमचं उत्पन्न तर तुम्ही सात ते दहाचा जो स्लॅब आहे तिथे तुम्ही पाच हजार रुपये वापरू वाचू वाचू शकता. कारण आता सात ते दहा याच्यावर जे जो टॅक्स आहे तो आहे दहा टक्के. सात ते दहा लाख उत्पन्नाचा जो स्लॅब आहे त्याच्यावर आहे दहा टक्के. आता दहा टक्क्यांनी जर पाच हजार व्हायचे असतील तर म्हणजे तुमचं पन्नास हजार, बरोबर, पन्नास हजार तुम्हाला पकडावं लागेल. म्हणजे तुम्ही जर साडेसात लाखापर्यंत उत्पन्न पकडलं तर तुम्हाला साडेसात लाखाच्या पर्यंत उत्पन्न हे टॅक्स फ्री असणार आहे. साडेसात लाखापर्यंत ज्यांचं उत्पन्न आहे त्यांना बिलकुल टॅक्स लागणार नाही. मित्रांनो, अशा पद्धतीने काही महत्वाचे बदल हे New Tax Regime च्या टॅक्स स्लॅबमध्ये झालेले आहेत. ओल्ड टॅक्स रेजिमचा जो आहे त्याच्यामध्ये कुठलेच बदल झाले नाही, त्याच्या टॅक्स स्लॅबमध्ये कुठलेच बदल झालेले नाही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. Thank you.